तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि भाऊ आज आपल्या व्हिडिओमध्ये एक अशी गाडी आहे की त्या गाडीले इंट्रोडक्शनची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण त्या गाडीचा रुतबाच असा आहे की तो सगळ्याले थंडागार करून टाकते. तर ती म्हणजे mahindra ची all new SUV Mahindra Scorpio Classic 2024, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि हो मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं, कारण आपल्याला 20,000 सबस्क्रायबर्स लवकर कंप्लीट करणार आहेत. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण आलेलो आहे mahindra Gadre Autocon, जे की आपल्या शिवनी शिवार अकोल्यामध्ये आहे. जर तुम्हाला कोणत्या गाडीबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन लागली तर तुम्ही यांच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता, जो की डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. आपण किती वर्षापासून ही जी Scorpio आहे ही रस्त्यावर पाहत आहोत, पण आताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये mahindra नं Scorpio एन पण गाडी लॉन्च केलेली आहे, जी की एकदम ॲडव्हान्स गाडी आहे. आणि या गाडीपेक्षा ती खूप सुंदर पण दिसते आणि एकदम म्हणजे सगळेचे सगळे फीचर्स पण आपल्याला त्या गाडीमध्ये पाहायला भेटतात. पण मंडळी या गाडीची एक अलगच फॅन फॉलोइंग आहे, कारण या गाडीमध्ये mahindra नं असे काही चेंजेस केले की म्हणजे फ्रंटमधली ग्रिल चेंज करून टाकली, त्यानंतर एकदम मस्क्युलर लुक्स इथं आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर ते लोकं म्हणत होते ना की बा ही गाडी लय झुलते, टर्नवर खूप पलटी व्हायची शक्यता असते, तर त्यामध्ये यांना सस्पेन्शनमध्ये चांगलं काम केलं. त्यानंतर इंजन जे आहे ते इंजन पण पहिलेपेक्षा स्मूथ केलं, पहिलेपेक्षा रिफाईन केलं. आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये ही या गाडीची म्हणजे असे फॅन फॉलोइंग होणार आहे ना, कारण एक नंबर, कारण काय लुक्स देऊन राहिली मंडळी, हे एक नंबर लुक्स देऊन राहिली. आता तुम्ही म्हणसान की या गाडीची प्राईस तर सांगा, तर या गाडीची मंडळी प्राईस आहे जवळपास ही गाडी 16.5 लाखापासून सुरुवात होऊन जाते. तर आपल्याला ऑन रोड जर म्हटलं समजा ही Scorpio S11 तर ही भेटून जाते आपल्याला जवळपास 21 लाखापर्यंत, म्हणजे 21,09,000 या किमतीपर्यंत आपल्याला ही गाडी भेटून जाते. आणि यांना जे व्हेरियंट ठेवलेले आहेत ना, फक्त दोनच व्हेरियंट यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात, एक बेस आणि एक टॉप. कारण जास्त झंझट mahindra ने ठेवलीच नाही, कारण एक तर खूप वर्ष झालेले आहेत गाडीले, आणि घ्यायचं असेल तर एकदम टॉप व्हेरियंट घ्या आणि नसेल घ्यायचं तर डायरेक्ट बेस व्हेरियंट घ्या. आणि बेस व्हेरियंट पण देणं आवश्यक आहे, कारण बेस व्हेरियंटमध्ये आपल्याला आता जे की गव्हर्नमेंटचे ऑफिस असतात, गव्हर्नमेंट कर्मचारी असतात, त्यांच्यासाठी पण ही गाडी एकदम आपल्या म्हणजे एकदम ऑल म्हणजे सगळ्या हिशोबानं जे आहे ते परफेक्टली ते इथं वर्क करून टाकते, कारण बेस व्हेरियंट पण या गाडीचं एक नंबर कॅपेबल आहे. आता जर मंडळी आपण या गाडीच्या लुक्स आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला सेम डायमेन्शन वाईज जे लुक्स इथं पाहायला भेटून जाते, एकदम माचो लुक आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, जे की सगळ्यांना आवडते. असं कोणीच नाही की या गाडीले फिरून पाहणार नाही. तर आपल्याला 1822 mmची विड्थ जे आहे ते रुंदी जी आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच एकदम चमचम करणारा mahindra चा लोगो सेंटरमध्ये, त्यासोबतच असे ग्रिलवर आपल्याला ब्लॅकचे ते एलिमेंट्स आहेत ना ते पाहायला भेटतात, जे की एकदम युनिक लुक्स जे ते या गाडीला देण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एकदम पहिलेपेक्षा मस्क्युलर लुक्स जे आहे ते आपल्याला या Scorpio Classicमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर जर आपण हेडलॅम्प युनिटबद्दल जाणून घेतलं तर टोटल प्रोजेक्टर हेडलॅम्प इथं पाहायला भेटून जातं आपल्याला, जे की हॅलोजनमध्ये एक लो बीमसाठी हॅलोजन आपल्याला प्रोजेक्टर पाहायला भेटून जाते आणि हाय बीमसाठी इथं रिफ्लेक्टर आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि कॉर्नरिंग लॅम्पचं पण ऑप्शन आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, जे की टॉप वेरियंटमध्ये आहे. आणि जर आपण खालच्या साईडला आलो तर आपल्याला इथं डेडिकेटेड DRLs इथं पाहायला भेटून जातात. आता डेडिकेटेड DRLs म्हणजे काय, तर अशा प्रकारे जे इल्युमिनेशन आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते, एकदम सुंदर दिसतात रात्रीच्या वेळेस. त्यासोबतच आपल्याला इथं फॉग लॅम्पचं पण ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मागच्या इथं आपण नाही का या गाडीमध्ये कॅमेरे पण जे आहे ते फ्रंट साईडले मागच्या साईडले लावून घेऊ शकतो. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं सिल्वर कलरची स्किड प्लेट पण इथं भेटून जाते. आणि या ओव्हरऑल पूर्ण जे कॉम्बिनेशन बनवलेलं आहे ना mahindra नं, तर याच्यामुळे एकदम असं सुंदर आणि एक नंबर लुक्स येऊन राहिला ना गाडीचं, मी तुम्हाला काय सांगू. कारण हा कलर बी नाही ना, मी काल संध्याकाळी आलो होतो व्हिडिओ बनवायसाठी, पण म्हटलं जेव्हा दिवस होईन त्यानंतर आपल्याला म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत आपले त्यांना माहिती पडेल की हा कलर नेमका आहे कोणता. कारण या गाडीमध्ये आपल्याला टोटल 5 कलर पाहायला भेटतात. आणि हा कलर जेव्हा मी पाहिला तर मला वाटलं यार हा कितीकच चमकून राहिला कलर, कारण या कलरचं नाव आहे एव्हरेस्ट व्हाईट. आता या गाडीमध्ये आपल्याला टोटल 5 कलर पाहायला भेटतात. एक रेड कलर आहे, एक ब्लॅक आहे जो ब्लॅक काळा घोडा ज्याला म्हणतात. त्यानंतर व्हाईटमध्ये 2 येतात, एक डायमंड व्हाईट येते आणि एव्हरेस्ट व्हाईट येते. आणि आपण जे पाहतो ना तर हे एव्हरेस्ट व्हाईट आहे आणि एक ग्रे कलर येऊन जाते. म्हणजे असे 5 कलर आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ते पाहायला भेटून जातात. आणि हा कलर बी यार पांढरा कलर आहे, व्हाईट कलर आहे, एकदम म्हणजे एक नंबर दिसून राहिला म्हणजे तुम्ही काही म्हणा. आणि या व्हाईट कलरसोबत जे ब्लॅक कॉन्ट्रॅक्टचं जे म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये लुक्स येऊन राहिलं ना, आ हा हा मंडळी एक नंबर. मी जर असतो ना, माझ्याजवळ जर का 20-21 लाख रुपये असते तर आपण तर ही गाडी घेतलीच असती हो. कारण यार या गाडीत जे रुतबा आहे, जे फीचर्स म्हणजे जे फीचर्स तर नाहीत म्हणा एवढे, पण जे फिलिंग जे इन या गाडीमध्ये बसायची ते आपल्याला कोणत्या दुसऱ्या गाडीमध्ये येणार नाही. कारण म्हणून mahindra नं बिन ही गाडी आहे ती अजून बिन कंटिन्यू केलेली आहे. कारण Scorpio एन येऊन बिन Scorpio एन तर पूर्ण डिफरंट गाडी आहे या गाडीचं आपण जर कम्पॅरिझन केलं तर ती गाडी येऊन पण जर यांना ही गाडी कंटिन्यू केलेली आहे, तुम्ही विचार करू शकता या गाडीची किती माग. आता जर मंडळी आपण या गाडीच्या साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे आपल्याला या गाडीची साईड प्रोफाईल पाहायला भेटून जाते. जशा प्रकारे ही गाडी फ्रंटमध्ये एकदम मस्क्युलर दिसते ना, तशाच प्रकारे आपल्याला ही गाडी साईडमध्ये पण एकदम मस्क्युलर इथं दिसून जाते. त्यानंतर जर आपण साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर इथं आपल्याला भेटून जाते 235/65 R17ची टायर प्रोफाईल, जे की म्हणजे 17 इंच अलॉय व्हील्स इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे डायमंड कटमध्ये. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं Scorpio ची बॅजिंग पण भेटून जाते डोअर्सवर आणि ब्लॅकमध्ये आणि ग्रेमध्ये अशा प्रकारे कॉम्बिनेशनमध्ये Scorpio इथं आपल्याला भेटून जाते. आणि त्यासोबतच एमहॉकची बॅजिंग विथ इंडिकेटर्स पण इथं फेंडरवर आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी आपल्याला इथं ब्लॅक कलरमध्ये रूफरेल्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि जे ORVMs आहेत ना ते बॉडी कलरमध्ये भेटून जातात. म्हणजे ब्लॅक आणि व्हाईटचं इथं कॉम्बिनेशन आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि डोअर हँडल्स आपल्याला बॉडी कलरमध्ये इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत.
आणि मंडळी, सगळ्यात मोठा जो चेंज झालेला ना तो या गाडीच्या झालेला आहे इंजिनमध्ये. कारण या गाडीमध्ये आपल्याला पहिले 137 BHPची पॉवर भेटत होती, पण 137 BHPच्या सोबतच आपल्याला जवळपास 350 NMचा टॉर्क पाहायला भेटत होता. म्हणजे तो म्हणजे पूर्ण व्हायब्रेट होत होती गाडी त्यावेळेस. पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये या इंजिनमध्ये एकदम रिफाईनमेंट करण्यात आलेली आहे आणि स्मूथनेस पण या इंजिनमध्ये आलेली आहे. आणि आताच्या कंडिशनमध्ये ही गाडी जवळपास 130 BHPची पॉवर आणि जवळपास 300 NMचा टॉर्क आपल्याला प्रोव्हाइड करते. म्हणजे टॉर्कच्या बाबतीत तर mahindra च्या गाड्या कुठंच कमी पडत नाहीत, कारण प्रत्येक जागेवर टॉर्क कामा येते. गाडी कुठं फसली तर टॉर्कच्यानंच बाहेर निघते. कारण म्हणूनच तर पेट्रोल गाड्या जे इंजन डिझेलपेक्षा थोड्या म्हणजे जास्त त्यांना पॉवर लागते बाहेर निघायला कोणत्या पण कंडिशनमधून, कोणत्या पण टेरेनमधून. म्हणून या mahindra Scorpio Classicमध्ये आपल्याला डिझेलचं ऑप्शन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, कारण डिझेलमध्येच तर असली जान आहे. त्यासोबतच जर आपण आता रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे टोटल रिअर प्रोफाईल आपल्याला पाहायला भेटून जाते. मधामध्ये क्रोममध्ये एकदम डार्क ब्लॅकमध्ये mahindra चा लोगो, Scorpio Classic S11ची बॅजिंग 11 रेड अक्षरात इथं हायलाईट आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर सिग्नेचर स्टाईलमध्ये आपल्याला जे टेल लॅम्प आहे तिथं प्रोव्हाइड करण्यात आलेला, tower tail lamp, wiper, defogger, washer, foot step पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे विथ दोन सेन्सर्ससोबत. आणि जर आता आपण या गाडीच्या इंटेरियरबद्दल जाणून घेतलं तर इथं आपल्याला फॅब्रिकच्या सीट्स जे आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. हे सीट कवर्स आपल्याला इथं पाहायला भेटून जातात. त्यानंतर हाईट ॲडजस्टमेंट, त्यानंतर हाईट टिल्टचं ऑप्शन पण इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इन्फोटेनमेंटचे कंट्रोल, मधामध्ये mahindra चा लोगो, क्रूज कंट्रोल आणि ब्लॅक ग्लॉसी फिनिशिंगमध्ये स्टेअरिंग आणि व्रॅप पण इथं आपल्याला स्टेअरिंग पाहायला भेटून जाते. त्यासोबतच अशा प्रकारे आपल्याला जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि हे एकदम सुंदर दिसते इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, असं काही विषय आहे नाही. त्यानंतर इथं आपल्याला तिकीट होल्डर, त्यानंतर इथं आपल्याला पाहायला भेटून जाते सनग्लाससाठी होल्डर. त्यानंतर हे तर काही विषय आहे नाही, माईक आहे वाटते. त्यानंतर इथं आपल्याला व्हॅनिटी मिरर पाहायला भेटून जाते आणि मॅन्युअलमध्ये इथं आपल्याला ग्लास इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे मंडळी आपल्याला इथं AC vents पाहायला भेटून जातात, जे की म्हणजे क्लासी दिसतात. इन्फोटेनमेंट सिस्टम, ACचे कंट्रोल्स आणि ओव्हरऑल अशा प्रकारे फीचर्स जे आहेत तिथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि हे असं म्हणजे वुडन फिनिशिंगमध्ये दिलेलं आहे मंडळी, म्हणजे बीच कलरमध्ये एक नंबर इथं आपल्याला जे फिनिशिंग आहे ती इथे पाहायला भेटून जाते. ग्लब बॉक्स झालं, त्यानंतर 6 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गिअरबॉक्स, त्यासोबत हँडब्रेक, त्यानंतर सामान ठेवायसाठी काही स्पेस आणि हे मागच्या साईडनं आपल्याला AC vents जे आहेत तिथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि सीटचं जे मटेरियल पण आहे ना ते पण इथं आपल्याला सुंदर पाहायला भेटून जाते. अशा प्रकारे आपल्याला या गाडीमध्ये हेडरूम पाहायला भेटून जाते. आता गाडीची हाईटच एवढी आहे की जर 6.5 फुटाचा जर माणूस बसला तर त्याला चांगल्यात चांगली स्पेस जी आहे ते इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. व्हाईट कलरमध्ये डोअर हँडल्स आपल्याला इथं पाहायला भेटून जातात. जसं आपण सेकंड रोमध्ये बसतो तर मंडळी अशा प्रकारे आपल्याला बीच कलरमध्ये इथं इंटेरियर पाहायला भेटून जाते. ब्लॅकमध्ये थोडीशी इथं फिनिशिंग आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. ब्लॅक कलरमध्ये door handles, water bottle holder, त्यानंतर आपण इथं मोबाईल पण ठेवून घेऊ शकतो. आणि जशा प्रकारे आपल्याला रेल्वेमध्ये जागा भेटते ना मंडळी, तशी सीट आपल्याला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. म्हणून म्हणून या गाडीच्यामध्ये तुम्ही स्पेस जे आहे ते तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता इथं ॲडजस्टेबल हेडरेस्ट पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मधामध्ये जे आपण आर्मरेस्ट म्हणतो, आर्मसाठी आपल्याला होल्डर पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मंडळी. अशा प्रकारे AC vents तर मी इथं प्रोव्हाइड आपल्याला भेटूनच जातात या कारमध्ये. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल जे मी तुम्हाला म्हणजे दाखवून राहिलो की अशा प्रकारे तुम्ही जर 5.5 फुटाचा जर माणूस बसला तर एकदम कम्फर्टेबली या गाडीमध्ये जे बसून घेऊ शकतो. आणि हे जे आपले टेल लॅम्प आहेत ना, तर त्यामध्ये आपल्याला क्रोम पाहायला भेटून जाते. तर अशा प्रकारे आपल्याला mahindra Scorpio Classicची जे की आहे ती इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला mahindra लोगो भेटून जाते. त्यासोबत इथं अशा प्रकारे हेडलाईटची लेवलर, त्यासोबतच मॅन्युअली ॲडजस्टेबल आपल्याला लाईट्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, रॅपिंग स्टेअरिंग, त्यानंतर आपल्याला मॅन्युअलमध्येच इथं जे वायपर आहेत ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी या गाडीमध्ये आपल्याला 6 सीटर, 7 सीटर, 9 सीटरचं पण ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे मागच्या साईडचं जे गेट आहे ना ते आपल्याला पाहायला भेटून जाते. स्पीकर्स पण आपल्याला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा 2 सीट्स आपण काढून टाकतो ना मागच्या, तर अशा प्रकारे एवढं मोठं बूट स्पेस जे आहे ते आपल्याला या Scorpio Classicमध्ये जे आहे ते पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता की किती मोठं बूट स्पेस जे आहे ते आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे मोठंच्या मोठं स्पेस जे आहे ते पण आपल्याला या Scorpio Classic S11मध्ये पाहायला भेटून जाते. तर मंडळी अशा प्रकारे होती ऑल न्यू mahindra नवीन SUV, नवीन म्हणजे जुनीच आहे पण एकदम नवीन अवतारमध्ये mahindra Scorpio Classic S11 जे की टॉप व्हेरियंट आहे. तर तुम्हाला ही गाडी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या गाडीचा जो रुतबा आहे, जो फिलिंग आहे, तो समोर बिन कोणत्या बिन SUVs होती ना तर ते कोणत्याच SUV तोडू शकत नाही. कारण या गाडीमध्ये आपल्याला जो रुतबा भेटते ना, जे रोड प्रेझेन्स भेटते ते शक्यतोवर कोणत्याच गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटत नाही. या गाडीची अलगच पर्सनॅलिटी आहे, अलगच Scorpio लवरचे विचार्स आहेत. तर अशा प्रकारे मंडळी होती mahindra Scorpio Classic 2024, ज्यामध्ये आपल्याला 60 लिटरचा डिझेल ऑप्शन, 280 mmचं व्हील बेस, 1820 mmची रुंदी, 4456 mmची ओव्हरऑल लांबी, 130 BHPची पॉवर, 300 NMचा टॉर्क, 9 इंचाची इन्फोटेनमेंट सिस्टम, 2200 सीसीचं इंजन ज्यामध्ये 300 NMचा टॉर्क, 130 BHPची power, 6 speed manual transmission gearbox आणि अशा प्रकारे 20 ते 21 लाख रुपयामध्ये प्राइसिंग. तर मंडळी तुम्हाला ही गाडी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच 20,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करण्यात बरं. तर थोडंसं आपल्या मराठी व्हिडिओला पण म्हणजे सपोर्ट करत जा, कारण मराठी माणसाला सपोर्ट करणं आपलं काम आहे. मंडळी लवकर 20,000 सबस्क्रायबर्स आपण कंप्लीट करून टाकू. तर भेटू अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.